सर्वांना माझा सप्रेम जय भीम. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर काचेच्या बॉक्समध्ये ठेवलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याप्रकरणी गेले दोन महिने आंबेडकरी समाज एकवटून त्याच्या निषेधार्थ मोठे जन आंदोलन उभे राहिल्याचे सुखद चित्र पाहायला मिळाले. गेल्या काही वर्षामध्ये आंबेडकरी समाजाला आलेली मरगळ त्या निमित्ताने झटकली जाऊन आम्ही अजूनही एकत्रित येऊन अन्यायाच्या विरुद्ध बुलंद आवाज करू शकतो आणि त्यायोगे सरकारला आमच्या न्याय मागण्या मान्य करण्यास भाग पाडू शकतो असा संदेश जगभर पसरविण्यात यशस्वी झालो आहोत. ही माझ्या दृष्टीने खूप मोठी जमेची बाजू आहे. या निमित्ताने अजूनही एक संदेश गेला आहे की आम्ही गट, तट, पक्ष विसरून फक्त आंबेडकरी समाज आहोत आणि त्यांच्यासाठी आम्ही काहीही त्याग करण्यास तयार आहोत. या एकीचे रुद्ररूप पाहून सरकारच्या पोटात गोळा आला. त्यांनी लाँग मार्च नाशिकमध्ये आल्यानंतर सरकारने त्यातील बऱ्याच मागण्या मान्य केल्यानंतर लाँग मार्च तात्पुरता स्थगित केला आहे. या विटंबना प्रकरणाच्या निषेधार्थ झालेल्या आंदोलनामुळे झालेल्या पोलिसी अत्याचारामुळे व्यथित होऊन लोकनेते विजय वाकोडे यांना तीव्र हृदयविकाराचा झटका येऊन त्यात त्यांचे दुर्दैवी निधन झाले. ज्या घरातील तरुण होतकरी विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी हा कायद्याचा अभ्यास करीत होता, तो पोलिसी क्रूर अत्याचाराचा बळी ठरला. तो अशा घरात जन्मला होता की जेथे संध्याकाळी चूल पेटते की नाही अशी भ्रांत आहे. परंतु अशा आमच्या फाटक्या घरातील माय माऊली सरकारी मदतीचा दहा लाखाचा धनादेश आंबेडकरी स्वाभिमानाचा बाणा दाखवीत तो नाकारते आणि न्यायाची मागणी करते. धन्य ती माय आणि धन्य तिची आंबेडकरी निष्ठा. तिच्या या त्यागाला पाहून गरिबीने देखील गुडघे टेकून तिला शतदा वंदन केले असेल. अशा या दोन्ही कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हे आपले आद्य कर्तव्य आहे.
त्या कुटुंबातील गेलेल्या व्यक्ती पुन्हा परत आणता येणार नाही, परंतु त्यांना मानसिक आणि आर्थिक योगदान करून कर्तव्यपूर्तीचा अल्प प्रयत्न होईल असे मला वाटते. म्हणून मी त्या दोन कुटुंबासाठी निधी संकलित करण्याचा प्रयत्न करीत आहे. मला खात्री आहे की आपणही योगदान देण्यात मागे राहणार नाही आणि आपण सर्व मिळून त्यांना भक्कम पाठिंबा होईल अशी रक्कम उभी करूया. योगदान फक्त ऑनलाईन स्वीकारले जाईल. Doctor Supriya Nikam, Google Pay number एक्क्याण्णव सदुसष्ट छत्तीस ब्याण्णव बहात्तर या नंबरवर आपण आपले योगदान जमा करावे अशी नम्र विनंती. जय भीम.